नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन एप्रिल. तर आपल्या daily current affairs या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मुकेश खुल्लर. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मुकेश खुल्लर यांची महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखालील सहावा वित्त आयोग राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांना निधी वाटपाचे सूत्र निश्चित करेल. मुकेश खुल्लर हे निवृत्त सनदी अधिकारी आहेत. तसेच नगरविकास विभाग, ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांचे प्रधान सचिव आणि मुंबईतील इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेचे अर्थतज्ज्ञ एस चंद्रशेखर हे आयोगाचे सदस्य असणार आहेत. नेक्स्ट आहे, भारतीय बँक संघटनेचे अध्यक्ष कोण बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चल्ला श्रीनिवासुलू सेट्टी. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये इंडियन बँक्स असोसिएशनने येत्या आर्थिक वर्षासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष चल्ला श्रीनिवासुलू सेट्टी यांची नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांनी एम व्ही राव यांची जागा घेतलेली आहे. एम व्ही राव हे सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. इंडियन बँक्स असोसिएशन ही भारतातील बँका आणि वित्तीय संस्थांची स्वयंसेवी गैरसरकारी संस्था आहे. बँकिंग क्षेत्राचा विकास आणि नियमन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, F I H junior men's hockey world cup दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तमिळनाडू. अठ्ठावीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दरम्यान होणाऱ्या एफ आय एच ज्युनियर पुरुष हॉकी विश्वचषक सामन्यांसाठी हॉकी इंडियाने तमिळनाडूतील चेन्नई आणि मदुराई यांना यजमान शहर म्हणून घोषित केले आहे. यावर्षी प्रथमच चोवीस संघ सहभागी होतील. भारतात होणारा हा सलग तिसरा एफ आय एच ज्युनियर पुरुष हॉकी विश्वचषक असेल. या प्रतिष्ठित स्पर्धेच्या मागील आवृत्त्या दोन हजार एकवीसमध्ये ओडिसाच्या भुवनेश्वर आणि दोन हजार सोळामध्ये उत्तर प्रदेशच्या लखनौ येथे आयोजित करण्यात आल्या होत्या, ज्या भारताने दोन्ही स्पर्धा जिंकलेल्या होत्या. आता ही तिसऱ्यांदा स्पर्धा भारता भारतामध्ये आयोजित करण्यात येत आहे, तमिळनाडू या राज्यामध्ये चेन्नई आणि मदुराई या दोन शहरांमध्ये. नेक्स्ट आहे, पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विजय केळकर. दोन हजार पंचवीसचा पुण्यभूषण पुरस्कार ज्येष्ठ अर्थतज्ञ आणि धोरणात्मक सुधारक डॉक्टर विजय केळकर यांना जाहीर झाला आहे. अर्थशास्त्र क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुरस्कार निवड समिती कोणती होती बघा, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती. पुरस्काराचे स्वरूप आहे बालशिवाजींची सोन्याच्या फळाने पुण्याची भूमी नांगरत असलेली प्रतिकृती आणि या नगरीच्या ग्रामदेवतांची प्रतिमा यांचा समावेश असलेले वैशिष्ट्यपूर्ण स्मृतिचिन्ह आणि दोन लाख रुपये रोख.
नेक्स्ट आहे, World Table Tennis Star Contender इव्हेंटच्या सेमीफायनलमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मानव ठक्कर. टेबल टेनिसपटू मानव ठक्कर जागतिक टेबल टेनिस स्टार स्पर्धक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय ठरला आहे. चेन्नईमध्ये मानव ठक्करने ऑलिम्पिक आणि जागतिक पदक विजेता दक्षिण कोरियाच्या लिम जोगुनचा तीन दोन असा पराभव केला. नेक्स्ट आहे, Education and Nutrition Learn to Eat Well हा हा अहवाल कोणी प्रकाशित केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, युनेस्को. युनेस्कोने सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी फ्रान्सने आयोजित केलेल्या न्यूट्रिशन फॉर ग्रोथ कार्यक्रमादरम्यान Education and Nutrition Learn to Eat Well नावाचा अहवाल प्रसिद्ध केला आहे. हा अहवाल शालेय आरोग्य आणि पोषण संशोधन संघाच्या सहकार्याने तयार करण्यात आला आहे. अहवालात असे दिसून आले आहे की सत्तेचाळीस टक्के प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय जेवण मिळते, परंतु त्यापैकी अनेकांना योग्य पोषण मिळत नाही. अहवालात मुलांमध्ये वाढत्या लठ्ठपणा आणि अन्न सुरक्षिततेचा इशाराही देण्यात आलेला आहे. या अहवालामध्ये महाराष्ट्रातील सेंद्रिय मोती बाजरीच्या वापरामुळे किशोरवयीन मुलांची स्मरणशक्ती क्षमता सुधारल्याची सकारात्मक उदाहरणे देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, ऑस्ट्रेलियन सरकारने ऑस्ट्रेलिया भारत संबंध सल्लागार मंडळावर कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्टीव्ह वॉ. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये ऑस्ट्रेलियाचा माजी क्रिकेटपटू आणि कर्णधार स्टीव्ह वॉ यांची ऑस्ट्रेलियन सरकारने ऑस्ट्रेलिया भारत संबंध सल्लागार मंडळाच्या केंद्रस्थानी नियुक्ती केली आहे. तो ऑस्ट्रेलिया भारत संबंध अधिक मजबूत करण्यासाठी काम करेल. दोन्ही देशांमधील संबंध अधिक सुधारण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी हे मंडळ सरकार, उद्योग, शैक्षणिक संस्था आणि समुदाय यांच्यात काम करते. स्टीव्ह वॉ हे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत ऑस्ट्रेलियाचा कर्णधार होता. नेक्स्ट आहे, एक एप्रिलपासून महाराष्ट्रात रोजगार हमी योजनेच्या मजुरी दरात किती रुपयांची वाढ करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंधरा रुपये. एक एप्रिलपासून महाराष्ट्रात रोजगार हमी योजनेच्या मजुरी दरात पंधरा रुपये वाढ करण्यात आली आहे. रोजगार हमी योजनेच्या मजुरांना आता तीनशे बारा रुपये मजुरी मिळणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी सरकारने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वेतनात दोन ते सात टक्के वाढ केली आहे. तर बघा, ही वाढ किती असणार आहे? सात ते सव्वीस रुपयांपर्यंत वाढ करू शकतात. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालँड आणि तेलंगणा या पाच राज्यांमध्ये N R E G S वेतनात सात रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. हरियाणामध्ये सर्वाधिक सव्वीस रुपये वाढ होणार आहे, जिथे दोन हजार पंचवीस सव्वीस दरम्यान यामध्ये वेतन चारशे रुपयापर्यंत पोहोचेल. कोणत्याही राज्यात या योजनेनुसार दररोजचे वेतन चारशे रुपयांपर्यंत पोहोचण्याची पहिलीच वेळ असणार आहे. N R I G S वेतन दर C P I A L म्हणजेच कृषी कामगारांसाठी ग्राहक किंमत निर्देशांकामधील बदलानुसार निश्चित केले जाते. या बदलानुसार महाराष्ट्रात पंधरा रुपये दरवाढ केलेली आहे, त्यामुळे आता तीनशे बारा रुपये मजुरी मिळणार आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय रामायण कॉन्क्लेव्हचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, श्रीलंका.
मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय रामायण आणि वैदिक संशोधन संस्थेने स्वामी विवेकानंद सांस्कृतिक केंद्र कोलंबो, श्रीलंका येथे रामायण परिषदेचे आयोजन केले होते. यामध्ये अनेक विद्वानांनी सहभाग घेतलेला होता. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, निधी तिवारी. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने जारी केलेल्या आदेशानुसार निधी तिवारी यांची पंतप्रधान मोदींच्या खाजगी सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. निधी तिवारी या दोन हजार चौदाच्या बॅचच्या भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी आहेत. याआधी निधी तिवारी यांना पी एम ओमध्ये उपसचिव म्हणून नियुक्त करण्यात आले होते. नेक्स्ट आहे, कोणत्या अंतराळ संस्थेचे गया अंतराळ मोहीम संपले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ई एस ए युरोप. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी युरोपियन स्पेस एजन्सी म्हणजेच ई एस एने गया नावाची अवकाश वेधशाळा मोहीम बंद करण्याची घोषणा केली आहे. गयाचा अर्थ काय होतो, लॉंग फॉर्म काय होतो बघा, Global Astrometric Interferometer for Astrophysics. याची लॉन्च तारीख होती एकोणीस डिसेंबर दोन हजार तेरा. उद्देश होता तारे आणि इतर खगोलीय पिंडांच्या स्थिती आणि हालचालींच्या अचूक मोजमापाद्वारे विश्वाचा नकाशा तयार करण्यासाठी हे डिझाईन केले होते. कक्षीय स्थिती होती लॅग्रेंज पॉईंट टू, पृथ्वीपासून सुमारे एक पॉईंट पाच दशलक्ष किलोमीटर. या मोहिमेअंतर्गत दोन अब्ज ताऱ्यांची मॅपिंग करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री भूपेंद्र यादव यांच्या मते गेल्या पाच वर्षात भारतात किती आशियाई सिंहांचा मृत्यू झाला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहाशे एकोणसत्तर. केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या पाच वर्षात भारतात एकूण सहाशे एकोणसत्तर आशियाई सिंहांचा मृत्यू झाला आहे. मात्र शिकारीमुळे मृत्यूची नोंद झालेली नाही. सिंहांची ही प्रजाती फक्त गुजरातमध्ये आढळते. गुजरातमधील जीर गीर जंगल हे आशियाई सिंहांचे एकमेव नैसर्गिक अधिवास आहे. आशियाई सिंहाचे वैज्ञानिक नाव काय आहे? Panthera leo persica. निसर्ग आणि नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संघाने याला रेड लिस्टमध्ये धोक्यात आणलेली घोषित केलेली आहे. आशियाई सिंह वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरच्या अनुसूची एक अंतर्गत येतो. नेक्स्ट आहे, आशियातील सर्वात मोठा आंतरमहाविद्यालयीन तांत्रिक आणि उद्योजकता महोत्सव टेक कृती दोन हजार पंचवीस कोठे सुरू झाला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, I I T Khan Kanpur. March दोन हजार पंचवीसमध्ये संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी I I T Kanpur येथे आशियातील सर्वात मोठा आंतरमहाविद्यालयीन तांत्रिक आणि उद्योजकीय महोत्सव टेक कृती दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे रक्षाकृती, एक संरक्षण प्रदर्शन, जे अत्याधुनिक संरक्षण तंत्रज्ञानाचे प्रदर्शन करते. या कार्यक्रमामुळे संशोधकांना उद्योगातील नेत्यांशी संपर्क साधण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध झाले. हे स्वायत्त ड्रोनसारख्या प्रगत तंत्रज्ञानाच्या विकासाला चालना देण्यास देखील मदत करणार आहे.
नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशामध्ये व्यापाराला चालना देण्यासाठी लिबा याची स्थापना करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, श्रीलंका. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि श्रीलंका यांच्यातील व्यापाराला चालना देण्यासाठी लंका इंडिया बिझनेस असोसिएशन म्हणजेच लिबाची स्थापना करण्यात आली आहे. लिबाचे उद्दिष्ट आहे भारत आणि श्रीलंका यांच्यातील व्यापार संधी वाढवणे. नेक्स्ट आहे, सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लाल समुद्रात कोणत्या देशाची सिंदबाद पाणबुडी बुडाल्याने सहा विदेशी पर्यटकांचा मृत्यू झाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इजिप्त. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लाल समुद्रातील रिसॉर्ट हुरघाडाच्या किनाऱ्याजवळ सिंदबाद पाणबुडीवर सहा परदेशी पर्यटक मरण पावले. लाल समुद्राच्या विस्तीर्ण प्रवाळ खडकांचा आनंद घेण्यासाठी येणाऱ्या गोताखोर आणि इतर पर्यटकांसाठी हुरघाडा हे प्रमुख ठिकाण आहे. पाणबुडी बुडणे हा इजिप्त इजिप्तला मोठा धक्का धक्का आहे, कारण पर्यटन हा देशासाठी परकीय चलन मिळवण्याचा प्रमुख स्रोत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.